पुण्यातील धनकवडी येथील एका आयुर्वेदिक उपचार केंद्रात मसाज घेऊन तेथील महिलांचे मसाज करतानाचे व्हिडिओ रेकॉर्ड करून ते सोशल मीडियावरती व्हायरल करण्याची धमकी देत खंडणी गोळा करणाऱ्या तिघांना सहकारनगर पोलिसांनी अटक केली आहे आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये मेकअप पक्षाचा अध्यक्ष आहे असं सांगत महिलांना ब्लॅकमेल केलं जात होतं आणि तुमचं जे आयुर्वेदिक उपचार केंद्र आहे ते बंद करण्याची धमकी देखील आरोपींकडून दिली जात होती खरं तर याबाबत एका चाळीस वर्षीय महिलेने सहकार नगर पोलिसांकडे फिर्याद दिली होती तीन फेब्रुवारीला हा सर्व प्रकार घडला होता हे प्रकरण नक्की काय आहे पाहूयात ऍक्च्युली आमच्याकडे ज्या फिर्यादी आल्या त्यांचं एक आयुर्वेदिक उपचार केंद्र आहे त्याच्यामध्ये तीन दोन पंचवीस रोजी एक जण आले उपचार करून घेण्याच्या आणि त्यांनी त्यांना सांगितलं की म्हणजे तिथं महिला मसाज करायला होत्या त्यांना सांगितलं की आम्हाला तिळाचं तेल मसाज करून द्या वगैरे तर त्या पद्धतीनं त्या करायला लागल्यावरती त्यांना धमकावत की मी सांगतो त्या पद्धतीनं जर तू उपचार नाही केला तर मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे आणि त्या पद्धतीनं उपचार नाही केला तुझं हे उपचार केंद्र बंद करून टाकेल असं त्यांना सांगितलं आणि तिला वरचे कपडे काढून तो मसाज वगैरे करायला लावला आणि तो मसाज झाल्यानंतर परत थोड्या वेळाने दोघं तिथं जण आले आणि त्यांनी सांगितलं की वीस हजार रुपये दे नाहीतर तू मग मसाज करतानाच आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे तो आम्ही व्हायरल करू अशी तिला धमकी दिली आणि त्याच्यातून त्याचबरोबर त्यांनी त्यांच्याकडे त्यांच्याकडे पैसे नव्हते तर त्यांच्या काउंटरमध्ये जे आठशे रुपये होते ते घेऊन हे तीन जण तीन जण फरार झाले होते तर त्यानुसार त्या इस्मान नगर पोलीस स्टेशनला चौऱ्याण्णव अब्लिक पंचवीस बीएनएस तेवीसच्या अंतर्गत तीनशे आठ दोन तीनशे नऊ चार चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीन पाच प्रमाणे म्हणजे थोडक्यात जुन्या तीनशे चौऱ्याऐंशी तीनशे ब्याण्णव तीनशे तेवीस तीनशे चोपन्न पाचशे चार पाचशे नऊ पाचशे चार पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला ह्या इस्मांची तेवढी माहिती नव्हती आम्हाला तर सीसीटीव्ही फुटेज पण मिळणं त्याच्यामध्ये अवघड होतं कारण त्या म्हणजे त्या हायवेतून उपचार केंद्रातलं सीसीटीव्ही फुटेज जे होतं ते वीस दिवसाचं त्याच्याकडे पंधरा दिवसाचं स्टोरेज होतं त्यामुळे थोडस हे कॉम्प्लिकेटेड मॅटर होतं परंतु तरीही काही माहितीवरून ह्याच्यावरून आम्ही त्याची माहिती घेतली असता त्याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची आम्हाला ठिकाण मिळाला तर त्यांचं नाव होतं की रोहित गुरुदत्ता वाघमारे एकोणतीस वर्ष मूळ राणा यशोदीप चौक चौधरी बिल्डिंग वारजे माळवाडी पुण्याचा होता दुसरा आहे शुभम चांगदेव धनवटे तो गणराज कॉम्प्लेक्स दुसरा मधला आहे रेगेट उत्तम नगर पुण्याचा आहे आणि तिसरा आहे तो राहुल ज्ञानेश्वर वाघमारे छत्तीस हा मामासाहेब मोहळ शाळेसमोर केळेवाडी पौट रोड पो कोथरुड असा तिघांचा आहे आणि सुरुवातीला ह्यांचं लोकेशन पण पुण्यात येत नव्हतं ते बाहेरचं येत होतं त्यानंतर ज्या वेळेला त्यांचं पुण्यातलं लोकेशन मिळालं ते वारजेच्या हद्दीत मिळाल्यानंतर यांना शोधून काढलं या तिन्ही आरोपींना आम्ही पकडलेला आहे आणि थोडक्यात यांच्याकडं बारा पर्यंत आम्हाला बारा तीन पर्यंत त्यांची आम्हाला पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि एकूण यांच्याकडे चौकशी करता हे सात ते आठ प्रकारचे असे गुन्हे सात ते आठ ठिकाणी केलेले आहेत पूर्वीचाही रेकॉर्ड आम्ही यांचा काढलेला असता यांच्यावरती पूर्वी गुन्हे दाखल आहेत याच्यामध्ये यांच्याकडे आंबोरा बीडला तीनशे नव्याण्णव चारशे दोन सर गुन्हे दाखल आहेत पाथर्डीला तीनशे चौऱ्याण्णव तीनशे पंच्याण्णव सर गुन्हे दाखल आहेत वारजेला तीनशे चोपन्न चारशे बावन्न तीनशे चोवीस तीनशे तेवीस नुसार हे ऑलरेडी तीन गुन्हे दाखल आहेत आणि आता हे नवीन आठ रोजी अजून दोन गुन्हे त्यांच्यावरती दाखल होतील हुनरिला वगैरे एकूणच सात ते आठ ठिकाणी त्यांनी असा प्रकार केल्याचं कबूल केलेलं आहे त्यामुळे आता ह्याच्यामध्ये तपास करून भविष्यात मोबासारखी कारवाई जर करता आली ह्याच्यावरती तर त्या आमची कारवाई करण्याची तयारी आहे